मराठी कौटुंबिक कथा, मराठी स्टोरी. गौरीच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती. गौरी एका छोट्याशा गावातून आलेली शेतकरी कुटुंबातील मुलगी. गौतम तिला बघायला आलेला. पहिलाच मुलगा. त्याचा स्वभाव पाहून तिने त्याला होकार दिला. घरच्यांनाही गौतमचं स्थळ आवडलेलं. दोघांचं थाटामाटात लग्न झालं. गौरी छान सुखात नांदत होती. गौरी दिसायला खूप सुंदर होती. तिचे काळे कुरळे केस, हळूहळू उमलणाऱ्या चाफेकळीसारखे सुंदर नाजूक ओठ, कापणीला आलेल्या गव्हाप्रमाणे सोनेरी वर्ण, कस्तुरी मृगास, काळे नक्षीदार डोळे, कमनीय बांधा आणि कुणालाही भुरळ घालेल असं तिचं निखळ मनमोहक सौंदर्य. तशी ती साधीच राहायची, पण सगळे तिच्याकडे बघत असायचे. गौतमचं स्वतःचा व्यवसाय होता. ती त्याला घरी बसण्यापेक्षा मदत करायला जायची. तेव्हा येणारे जाणारे आणि शेजारी राहणारे मुले माणसे तिच्याकडे बघत असायचे. पण ती कधीही लक्ष देत नव्हती. ती बिचारी तिच्या कामात दंग असायची. या लोकांच्या नजरा अशाच असतात, आपण दुर्लक्ष केलेलं बरं म्हणून ती कुणाकडे बघतच नव्हती. पण जर तिला कुणी काही म्हटलं तर ती त्याला दाखवायचं एवढी ती गंभीर होती. तिचा नवरा गौतम खूप समजूतदार आणि त्याचा गैरी गौरीवर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास होता. गौतमला या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, पण तोही लक्ष देत नव्हता. लोकांच्या नजरा वाईट आहेत. कुणी बाई सुंदर दिसली की तिला त्रास देणे, वाईट नजरेने बघणे, काही लोकांना अशाही वाईट प्रवृत्तीची लोकं असतात. गौतम सरळ साध्या विचारांचा माणूस होता. त्यालाही एक बहीण होती. त्यामुळे तो गौरीला कधी काही बोलत नव्हता. गौतम आणि गौरी आनंदाने राहत होते. खूप छान दिस दिवस जात होते. दोघांचा सुखी संसार चालू असतो. त्यांचे आईवडील गावाकडून मुलाला आणि सुनेला भेटायला येतात. तेव्हा तिच्या सासूला गौरीविषयी काही गोष्टी कळतात. शेजारच्या बाईने एकाच्या दोन सासूला सांगितल्याने तिने गौरीला बोलायला सुरुवात केली. तू बाहेर जात जाऊ नकोस, घरचंच काम करत जा, असं सासूने गौरीला सांगितलं. पण तिची काय चूक झाली तिला कळलं नाही. त्या दिवशी गौरीला शांत बघून गौतमला कळलं की नक्कीच आई गौरीला काहीतरी बोलली असणार. गौतमने गौरीला जेवण करताना विचारलंही, पण तिने आई मुलामध्ये वाद नको म्हणून तिने विषय काढला नाही. गौतमच्या शेजारी राहणाऱ्या काकू त्यांच्या आईला भेटायला आल्या. गौतमची आई आणि काकू दोघीही छान गप्पा मारत होत्या. आई त्या काकूंना गावाकडचं सगळं सांगत होत्या. गौरीने दोघींसाठी मस्तपैकी आल्याचा चहा आणून दिला.
तेव्हा गौरीला पाहून काकू म्हणाल्या, ताई खरंच सुनेच्या बाबतीत नशीब काढलं म्हणायचं तुम्ही. खरंच गौरी खूप छान गुणाची मुलगी आहे. अगदी माझ्याशी तर आईसारखंच बोलतीय हो. कुणी कधी काही बोललं तर मला येऊन सांगते. मीही तिला माझ्या मुलीसारखं समजावून सांगते. लोक काय हो काही बोलतात. उचलले जीभ आणि लावली टाळ्याला. तशी गत आहे लोकांची. गौरीच्या सासूबाई शांतपणे ऐकत होत्या. त्यांना आता समजलं होतं की आपण त्या बाईंनी सांगितलेलं काही पण त्यावर लगेच विश्वास ठेवून शहानिशा न करता परक्या माणसाचं ऐकून गौरीला काही बोललो. त्यांना त्यांची चूक समजली होती. त्या काकू घरी जातात. गौरी आत काम करत असते तेव्हा सासूबाई तिला स्वयंपाकात मदत करतात. तिच्याशी छान बोलतात. मायेने विचारपूस करतात. तो क्षण तर गौरीला आपली आईच वाटतो असं वाटू लागतं. मग गौरी गौरी सासूबाईंची गौरीची माफीही मागितली. दुसऱ्या दिवशी ते गौतमांनी गौरीला आशीर्वाद देऊन आपल्या गावी गेले. त्यांना गौतमांनी गौरीचा सुखाचा संसार पाहून मनाला खूप समाधान वाटलं. एक दिवस गौरीची शेजारी राहणारी मैत्रीण आली. गौरीला बोलण्यासाठी बऱ्याच दिवसांपासून एकमेकींना भेटता नाही आलं, म्हणून गप्पांची चांगलीच मैफिल रंगली होती. संध्याकाळची वेळ होती. गौरीने मिनलसाठी कॉफी केली. थोड्या वेळानंतर मिनल गौरीला म्हणाली, एक विचारू गौरी? हो विचार ना. तेव्हा मिनल म्हणाली, तुला माहिती आहे ना त्या स्टॉपजवळ नेहमी उभी असणारी टुक्कर मुले रोज तुला बघत असतात. तू काही बोलत का नाही? हो मी बोलले त्यांना. आणि मिनू, त्यांना काय काम आहे? बापाच्या जीवावर जगणारी ती मुलं. लोक काय गं बघतात? आपण कशाला लक्ष द्यायचं? पण आपल्या वाट्याला गेल्यावर तेव्हा त्याला सोडायचं नाही. तिचं हे बोलणं ऐकून आज मिनलला समजलं होतं की गौरी खूप स्ट्रॉंग आहे. तसं नाही गं, तुझी काळजी वाटली म्हणून मी हे बोलले. मिनलने असं म्हणताच गौरी म्हणाली, अगं माझी काळजी करायला गौतम आहे की ते माझं सुरक्षा कवच आहेत. ज्याने माझं संरक्षण होतं कवच आहे. ज्याने माझं संरक्षण होतं त्यामुळे मला कसलीही भीती नाही. भले पुरुष माझ्याकडे बघत असतील पण चार हात लांबूनच बोलतात. कुणी काही बोललं तर हे हाड तोडून टाकतील. तालमीत जायचे ते. आपल्या नवऱ्याचं कौतुक, तिच्यावरचा विश्वास, त्याचं प्रेम व काळजी सगळंच गौरी मिनलला सांगत होती. मिनलला तिचं ऐकून खूप छान वाटलं. खरंच किती छान आहेत हे दोघे, एकमेकांसाठीच बनलेले. खूप छान आहात तुम्ही दोघं. नशीब लागतं असं समजून घेणारा आणि काळजी करणारा नवरा भेटायला.
गौरी, तू मात्र लकी आहेस. गौरीच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. मिनल आपल्या घरी जाते तेव्हा गौरी किचनमध्ये जायला निघते. तेव्हा नेमका गौतम घरी येतो. तो मिनल आणि गौरीचं बोलणं चालू असताना आला होता. गौरी त्याच्याविषयी जे काही बोलत होती ते ऐकून त्याला मनाला खूप छान वाटलं. गौतम गौरीचा हात धरून थांबवतो व तिला पाच मिनिट बस म्हण म्हणून सांगतो. तीही बसते. आज त्याने गौरीसाठी मोबाईल गिफ्ट म्हणून दिला. तिचा मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता हे गौतमच्या लक्षात आलं होतं. गौरीला खूप आनंद झाला. तिने एवढं महागडा का आणला तुम्ही असं त्याला विचारल्यावर गौतम तिला म्हणाला, असू दे गं, तू कधी काही स्वतःहून मागत नाही. ती मोबाईल बघत असताना ती खूप आनंदात होती. गौतमला तिच्या चेहऱ्यावरचं हे स्मित हास्य नेहमी बघायला आवडायचं. तो दोघांसाठी चहा करून आणतो तेव्हा त्याच्या हाताचा तो स्पेशल चहा पिऊन तिला तरीतरी आली. दोघेही आज निवांत गप्पा मारत होते. गौतमने आज गौरीशी खूप गप्पा मारत होता. त्याने आज खास तिच्यासाठी वेळ काढला होता. मिनलच्या बोलणं ऐकल्यामुळे गौतम गौरीला म्हणाला, तुला कोणी काही बोलत असेल तर मनाला लावून नाही घ्यायचं. आणि हो, कोणी काही म्हणू देत गौरी, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि तुला मला सांगायची काही गरज नाही. मला सगळं दिसतंय ना आणि तू दिवसभर माझ्यासोबत असते. गौतम तिचंही कौतुक करत होता. आज गौरीला मनाला खूप छान वाटलं. एका स्त्रीला नवऱ्याच्या तोंडून आपलं कामाचं कौतुकाने दोन शब्द ऐकले की बरं वाटतं. तिला अजून काम करायला एक नवा उत्साह मिळतो. गौतम सांगत होता, कुठल्याही प्रसंगात आपण आपली साथ सोडायची नाही. नवरा बायकोचं नातं म्हणजे स्वर्गात पडलेली गाठ. रिलेशनशिपमध्ये चंद्र ताऱ्यांची गरज नसते. गरज असते ती प्रेम, विश्वास आणि रिस्पेक्टची. एकमेकांवर प्रेम करतो तर तेवढा विश्वासही हवा. गौरी आज आपल्या नवऱ्याने केलेले कौतुकाचे शब्द ऐकून खूपच आनंदात होती. तिने मोबाईल बघितला. त्यात तिच्या आवडीची मराठी गाणीही भरली होती. एक गाणं लागलं, दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे. जग दोघांचे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका पडे. स्वप्नाहून सुंदर घरटे मनाहून असेल मोठे. दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे. आनंदाची अन तृप्तीची शांत सावली इथे मिळे. जग दोघांचे हे असे रचू की स्वर्ग त्यापुढे फिका पडे. गौरी त्या गाण्यात हरवून जाते. तिला एवढी आनंदी आज तो पहिल्यांदा पाहत होता. तो तिला जवळ घेतो. दोघेही एकमेकांच्या मिठीत विसावतात. संसार सुखाचा होण्यासाठी नवरा बायको ही संसाराच्या गाडीची दोन चाकं असतात.
दोघांनाही एकमेकांना समजून घेतलं आणि नेहमी एकमेकांना साथ दिली. तसेच नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको आणि आपल्या बायकोने केलेल्या कामाचं कौतुक करणारा तिचा नवरा, हे गणित छान जमलं की अनेक संसार सुखाचे होतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.